नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज ना मी माझं महिनाभराचं काम एकदाच करून ठेवणार आहे. अशी मस्त रेसिपी बनवते जी महिनाभर आरामात टिकते आणि आपलं काम सोपं होतं. जिभेची चव, ताटाची शोभा आणि जेवणाची लज्जत वाढवेल अशी चटकदार रेसिपी आहे. इथे एक कढई घेतली आहे, त्यामध्ये एक वाटी भरून शेंगदाणे घालायचे. सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घ्या म्हणजे पदार्थ परफेक्ट तयार होतो. आता मंद ते हलकासा मध्यम आचेवरती हे शेंगदाणे 60 ते 70% आपल्याला भाजून घ्यायचे किंवा साल तडकायला सुरुवात होईल तोपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजत असताना गॅस मोठा ठेवू नका. गॅस मोठा ठेवला तर शेंगदाणे वरतून पटकन करपतील, आतपर्यंत भाजले जाणार नाही आणि मग तयार होणारा पदार्थ जास्त दिवस टिकणार नाही. आपण शेंगदाणे जितके छान मंद आचेवर भाजून घेतो त्यातील मॉइश्चर निघून जातं आणि पदार्थ जास्त दिवस टिकण्यास मदत होते आणि खमंग भाजल्यामुळे चवसुद्धा छान लागते. आता शेंगदाण्यांची साल तडकायला सुरुवात झालेली आहे तेव्हाच यामध्ये पाव चमचा तेल घालायचं आहे. तेल फक्त पाव चमचा घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त तेल घालायचं नाही. त्यानंतर 30 ते 35 लसूण पाकळ्या घालायच्या आहे. आता लसूणवर हलकेसे ब्राऊन स्पॉट पडेल तोपर्यंत परतून घ्यायचे. गॅस अगदी कमी ठेवायचा. इथे मी लसणाचे साल काढून वापरले. तुम्हाला हवं असेल तर लसूण तुम्ही सालासकट सुद्धा वापरू शकतात किंवा जो लाल गावठी लसूण म्हणतात तो मिळाला तर तो तुम्ही आवर्जून सालासकट वापरा, चव जास्त छान लागते. आता लसूण घातल्यानंतर सुद्धा सतत मिक्स करत परतून घ्यायचं. सुरुवातीलाच शेंगदाणे खूप जास्त भाजून घ्यायचे नाही, नाहीतर पुढे मग करपले जाईल. 60-70% भाजले की पुढचे पदार्थ घालायला सुरुवात करायची. लसणावरती आता ब्राऊन स्पॉट हलके हलके पडले, जास्त नको. त्यानंतर लगेच त्यामध्ये सारख्या वाटीने अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. खोबरं घालून सुद्धा मंद आचेवर हलकंसं तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर तुमची कढई खूप जास्त पातळ असेल किंवा तुम्हाला वाटलं खूप गरम झाली तर मध्ये तुम्ही थोडा वेळ गॅस बंद केला तरीही चालेल, म्हणजे खोबरं आपलं करपलं जाणार नाही आहे, कारण खूप जास्त ब्राऊन वगैरे करायचं नाही आहे, हलकंसं तांबूस करायचं आहे. साहित्य खमंग भाजलं जायला हवं. तर खोबरं पाहू शकतात हलकं हलकं तांबूस झालेलं आहे. आता यामध्ये 2 मोठे चमचे पांढरे तीळ आपल्याला घालायचे. त्याआधी हवं असेल तर कढई खूप गरम झाली असेल तर गॅस थोडा वेळ बंद करून घ्या. इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घातले. तीळ घालून सुद्धा अर्धा एक मिनिट किंवा तीळ चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचे. तर ही कढई थोडी पातळ आहे, खूप गरम झाली म्हणून गॅस मी बंद केलाय. थोडा वेळ असंच परतून घेते. गरज वाटली तर मध्ये मिनिटभर गॅस सुरू करेल. तर या पद्धतीने आपण सर्व साहित्य छान असं खमंग मंद आचेवर भाजून घेतलंय, त्यामुळे यातलं एक्स्ट्रा मॉइश्चर निघून गेलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि मिनिटभर हे गार होऊ द्यायचं. गॅस बंद केलेला असला तरीही साहित्य असंच सोडून नाही द्यायचं, त्याला मिक्स करत राहायचं. असं जर सोडून दिलं तर खालच्या बाजूचं साहित्य कढई जास्त गरम असल्यामुळे करपू शकतं. गॅस बंद केलाय तरी मिनिटभर याला सतत परतत राहूया, म्हणजे थोडंसं गार होईल आणि करपणारसुद्धा नाही.
एक मिनिटभरानंतर यामध्ये पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे. जे लाल तिखट चवीला तिखट असतं ते मी घातलं आहे. हे खूप तिखट आहे म्हणून पाव चमचा घातला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. आपण इथे लसणाची चटणी करतोय. रंग छान लाल चुटूक यावा म्हणून 1 चमचा काश्मीरी मिरचीचं तिखट घातलं आहे, जे चवीला अगदीच कमी तिखट असतं पण रंग मात्र सुरेख येतो. इथे मी 2 प्रकारचे लाल तिखट वापरलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. मिनिटभर शेंगदाणे खोबरं वगैरे गार झाल्यानंतर लाल तिखट वगैरे घातलं की एकतर करपत नाही आणि व्यवस्थित मिक्स होतं. आता हे साहित्य संपूर्ण गार करून घ्यायचं आहे. हे संपूर्ण चटणीचं साहित्य गार झालेलं आहे. आता ही चटणी आपल्याला रवाळ अशी वाटून घ्यायची. चटणी जास्त दिवस टिकावी यासाठी आपण साहित्य तर छान खमंग भाजून घेतलंय, पण आपण वापरणार असणारी भांडीसुद्धा अगदी कोरडी असायला हवी, पाण्याचा थेंबसुद्धा नको. तर ही चटणी महिनाभर काय 2 महिनेसुद्धा छान टिकते. म्हणून भांडं कोरडं असेल किंवा त्याला वाळवून घेतलेलं असेल असंच वापरायचं. यामध्ये हे सर्व साहित्य काढलं. आता मिक्सर चालू बंद चालू बंद करत ही चटणी रवाळ वाटून घ्यायची. मिक्सर एकदम चालू सोडून द्यायचं नाही, नाहीतर चटणी खूप चिकट बारीक अशी होऊ शकते. थोडीशी रवाळ वाटली की चवीला छान लागते. तुम्हाला हवं तर तुम्ही खलबत्ता मुसळीमध्ये ही चटणी कुटून घेतली तर हिची चव अजून द्विगुणित होते. इथे मी छान अशी रवाळ वाटली आहे. थोडासा वेळ लागला तर चालेल, मिक्सर चालू बंद करतच वाटायची. वाटत असताना एकदा तळापासून मिक्स करायची म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित वाटली जाते. आपण तेलसुद्धा जास्त वापरलं नाहीये. जास्त तेल वापरलं तर वाटताना अजून तेल सुटतं आणि चटणी चिकट होते, मोकळी सुटसुटीत होत नाही. आता ही चटणी वाटून झाली की ताटात काढायची. एक 5 मिनिटं अशीच राहू द्यायची. आपण साहित्य गार केलेलं असलं तरी वाटताना थोडीफार हीट असते, त्यामुळे ही चटणी थोडीशी गरम होते, त्यामुळे हिला 5 मिनिटं गार करायची. अशीच भरली ना तर चटणीला मॉइश्चर सुटू शकतं. थोडी गार झाली की मग हवाबंद डब्यात भरायची. इथे चटणी तुम्ही टेस्ट करून पाहू शकतात. चव अप्रतिम झाली होती, लसणाचा फ्लेवर खूप मस्त होता, तिखटपणासुद्धा परफेक्ट होता. थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी अगदी थोडंसं मीठ घातलंय आणि छान मिसळून घेते. छान असं मिसळून घेतलं आणि इथे एक 5 मिनटं ही लसणाची खमंग चटणी मी गारसुद्धा करून घेतली आहे. मी 30-35 लसणाच्या पाकळ्या वापरल्या, थोड्या मोठ्या होत्या. तुम्हाला लसणाचा फ्लेवर खूप जास्त हवा असेल तर तुम्ही थोडंसं वाढवू शकतात, पण इतकं प्रमाण मी लहान आकाराच्या वाटीने शेंगदाणे मोजले, म्हणजे मध्यम जी आपली आमटीची असते त्यासाठी ठीक होतं, पण तुम्ही आवडीनुसार थोड्याशा पाकळ्या वाढवल्या तरीही चालेल. आता चटणी 5 मिनटं गार करून झाली की हवाबंद कोरड्या डब्यामध्ये भरून ठेवायची. काचेची किंवा चिनी मातीची किंवा तुम्हाला आवडेल ती बरणी घ्या, फक्त स्टीलचे वगैरे भांडे घ्यायचे नाही, कारण आपण मीठ घातलेलं असतं, भांडं चिरण्याची किंवा मॉइश्चर सुटण्याची शक्यता असते.
आता ही चटणी अशी भरून ठेवली की महिना काय 2 महिनेसुद्धा आरामात टिकते. वरण भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खूप छान लागते. बऱ्याच जणांचं कसं असतं ना, आवडीची भाजी असली तरी चटणी ताटात असल्याशिवाय त्यांचं मनच भरत नाही. अशा वेळेस ही चटणी घरात तयार असली की झटपट आपण सर्व करू शकतो. डोसे वगैरे करणार असाल तर झटपट डोस्यावर थोडंसं तेल घातलं की चटणी घालायची आणि तुम्ही असंही घाई गडबडीत सर्व करू शकतात. माझी गॅरंटी आहे, एकदा तुम्ही या पद्धतीने चटणी केली तर तुम्हाला खूप आवडेल, चवीला अप्रतिम लागते. भरपूर टिप्स सांगितल्या त्यामुळे चटणी बरेच दिवस टिकेल आणि चवीलाही छान लागेल. तुम्ही सुद्धा ही खमंग लसणीची चटणी नक्की ट्राय करा. कशी वाटते मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आणि टिप्स तुम्हाला थोड्या जरी आवडल्या असेल तर प्लीज एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक खमंग पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.